तारीख 13 ऑगस्ट 2025, ठिकाण छत्रपती संभाजीनगर. गोदावरी नदी पात्रात एक मृतदेह वाहत आला होता. मृतदेहाची ओळख पटत नव्हती, पण त्याच्या हातावर सचिन आणि मानेवर भक्ती नावाचा टॅटू होता. पोलिसांना घटनास्थळी बोलवण्यात आलं. जेव्हा पोलिसांचं तपास पथक तिथं पोहोचलं तेव्हा त्यांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी केली. मृतदेहाच्या गळ्यावर धारदार हत्यारानं कापलं होतं. पैठणच्या बाजूनं वाहत आल्याचा अंदाज घेत पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व ठाण्यांमध्ये हरवलेल्या व्यक्तीची चौकशी सुरू केली. तपासात समोर आलं की मृतदेहाची ओळख हर्सुलच्या एका व्यक्तीशी जुळते आणि मंडळी, ती व्यक्ती होती सचिन पुंडलिक अवताडे. जेव्हा पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास सुरू केला तेव्हा एक भयंकर हत्याकांड समोर आलं मंडळी, ज्याने अख्खं छत्रपती संभाजीनगर हादरलंय. आता ही घटना काय आहे आणि सचिनचा इतकं निर्घृण खून कोणी आणि का केला, सगळं जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, नेहमीप्रमाणे आठवण, जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा. तर बघा, हर्सुल परिसरात राहणारा 32 वर्षाचा सचिन अवताडे तसा तो प्लॉटिंगचा व्यवसाय करत होता आणि सोबतच तो छावा संघटनेचा पदाधिकारी देखील होता. 4 वर्षापूर्वी त्याची ओळख 33 वर्षाच्या भारती दुबे हिच्याशी झाली होती. दोघेही 4 वर्षापासून अशोक वाघ यांनी स्थापन केलेल्या छावा संघटनेत काम करत होते. ती राज्य महिला प्रदेश अध्यक्ष तर सचिन शहर अध्यक्ष म्हणून काम करत होता. कामातून झालेल्या ओळखीतून हळूहळू त्यांची जवळीक वाढली आणि अखेर त्या दोघांच्या नात्याचं रूपांतर प्रेमात झालं. दोघे एकमेकांच्या प्रेमात इतके गुंतले की त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात नेमकं काय घडतं याकडे त्यांनी फारसं लक्ष देखील दिलं नाही. कारण <clears throat> Sachin आणि भारतीचं काय पहिलं प्रेम नव्हतं मंडळी. सचिन विवाहित होता आणि भक्ती अवताडे ही त्याची बायको होती. या दोघांना एक मुलगी देखील होती. तर भारतीसुद्धा विवाहित असून काही दिवसापूर्वीच तिचा घटस्फोट झाला होता. ती विवाहित असून सचिन <clears throat> आणि भारती प्रेमात अखंड बुडाले होते. भारती पतीपासून विभक्त एकटी स्कॅनर प्लॅसमध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होती आणि त्या फ्लॅटवरती सचिनची सतत ये जा असायची. आणि आता <clears throat> 4 वर्षानंतर भारतीला सचिनसोबत लग्न करायचं होतं. पण मंडळी, सचिन विवाहित असल्यामुळे ती तिला नकार देत होता. तर दुसरीकडे सचिनला भारतीवर संशय होता की तिचे अजूनही काही ठिकाणी लपडे आहेत, पुरुषासोबत काही संबंध आहेत. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. पण एक दिवस <clears throat> त्यांचे वाद इतके टोकाला जातील याची कुणाला तुसवर देखील कल्पना नव्हती. मंडळी, तारीख होती 31 जुलै 2025. सचिन अवताडे आणि भारती दुबे जालन्याला एका लग्नासाठी एकत्र निघाले होते. दोघेही भारतीच्या कारमधून जालन्याला निघाले. लग्न समारंभात थोडा वेळ ते थांबले आणि मग रात्री उशिरा पुन्हा छत्रपती संभाजीनगरला परतले.
परतीच्या प्रवासात त्यांनी दारू खरेदी केली आणि ते दोघे भारतीच्या फ्लॅटवर गेले. दारू पार्टी सुरू झाली आणि त्यात सामील झाला भारतीचा मामेभाऊ दुर्गेश मदन तिवारी. तो औषध कंपनीत कामाला होता. थोड्या वेळाने भारतीचा दुसरा अजून एक मित्र म्हणजे अफरोज यालाही बोलवण्यात आलं. तो वाहन खरेदी विक्रीचे काम करत होता. <clears throat> दारू पित असताना सचिन आणि भारती यांच्यात वाद सुरू झाला. वाद इतका टोकाला गेला की भारतीचा मामेभाऊ दुर्गेश आणि त्याचा मित्र अफरोज यांनी मिळून सचिनला बेदम मारहाण केली आणि संतापाच्या भरात त्यांनी सचिनच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करत त्याची हत्या केली. मंडळी, खून केल्यानंतर हे तिघं शांत बसले नाहीत. त्यांनी सचिनचा जो डेड बॉडी आहे ती ताडपत्रीच्या गुंडाळली, मोठ्या पिशवीत त्याला कोंबलं आणि गाडीने तब्बल 55 किलोमीटरचा प्रवास करून ते पैठणला पोहोचले. तिथे गोदावरी नदीच्या गढूळ पाण्यात सचिनचा डेड बॉडी फेकून देण्यात आली आणि त्या दिवसानंतर सचिनचं नखही कोणाला दिसलं नाही. दुसरीकडे सचिन गेला कित्येक दिवसापासून बेपत्ता झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबातून त्याचे कुटुंबातील लोक त्याचा शोधाशोध करत होते. कुटुंबियांनी सचिन हरवल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली होती. सचिनचा शोध घेता घेता त्याचा भाऊ राहुल अवताडे हा सचिनचा मित्र असणाऱ्या प्रशांत महाजनाकडे पोहोचला. चौकशी केली. प्रशांतनं सांगितलं की शेवटचं मी सचिनला भारतीसोबत जालन्याला जाताना बघितलं होतं आणि तिथूनच मंडळी सगळ्यांचा <clears throat> जो शक आहे, जो संशय आहे तो थेट भारती दुबेवर केंद्रित झाला. दुसरीकडे घटनेच्या तब्बल 13 दिवसानंतर अवताडे कुटुंब आणि पोलीस बेपत्ता असलेल्या सचिनचा शोध घेत असताना 13 ऑगस्ट 2025 रोजी सेगाव लगतच्या मुंगी गावाजवळील गोदावरी नदी पात्रात गावातल्या एका व्यक्तीला ती डेड बॉडी तरंगताना दिसली. <clears throat> ती डेड बॉडीची अवस्था इतकी भीषण होती, गळ्याच्या उजव्या बाजूला कोरलेलं भक्ती नाव आणि हातावर सचिन नावाचा टॅटू बघून मृतदेहाची ओळख पटली होती. तो दुसरा तिसरा कोणी नसून सचिन पुंडलिक अवताडे हाच होता. शरीरावर गंभीर वार असल्यामुळे त्याची हत्या केल्याचं स्पष्ट झालं होतं. तपासात सचिनच्या मित्राकडून भारती दुबेचं नाव पुढं आलं होतं. पोलिसांनी लगेचच तिचा शोध सुरू केला, पण मंडळी 31 जुलैच्या रात्री आणि त्यानंतर भारती कधीच तिच्या फ्लॅटवर परत आली नव्हती. अहिल्यानगर पोलिसांनी CCTV footage तपासले असता रात्री 1:30 वाजता तिघेही एका प्लास्टिकमध्ये ती डेड बॉडी घेऊन जाताना दिसले. <clears throat> पैठणच्या पुलावरून त्यांनी मृतदेह गोदावरी नदीत फेकला. 13 दिवसानंतर ती डेड बॉडी 14 किलोमीटरवरील मुंगी गावाजवळील पात्रामध्ये वाहत आली होती. दरम्यान भारतीनं आपले सगळे मोबाईल बंद केले होते. <clears throat> Ahilyanagar गुन्हे शाखेनं 80पेक्षा अधिकचे CCTV footage तपासले. अफरोजला पकडण्यासाठी ठिकठिकाणी सापळे लावण्यात आले, पण तोही हाती लागत नव्हता. 4 दिवसापूर्वी तो चिकलठाण्याच्या वाहन बाजारात गेल्याची माहिती पोलिसांना कळाली. पथकाने त्या ठिकाणी जाऊन त्यांना अटक केली.
पथकाने त्या ठिकाणी जाऊन केली, पण त्या ठिकाणी तो आढळला नाही. भारतीने एका मित्राला फोन केला, तो कॉल पोलिसांसाठी महत्त्वाचा ठरला. ते एका क्रमांकाहून त्यांना ट्रेसिंग करून पोलिसांचं पथक साखरखेडा पोहोचलं आणि नातेवाईकाच्या शेतातून भारती दुबेला ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी 4 दिवसात 2 आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्यात. अद्याप एक आरोपी फरार आहे. दुर्वेश आणि भारती दुबेला अटक करण्यात आली आणि छावा संघटनेचा पदाधिकारी असलेला सचिन, त्याचं वैवाहिक आयुष्य, भारतीसोबतचं नातं आणि त्या नात्यातून निर्माण झालेला ताणतणाव आणि त्या ताणतणावातून झालेली त्याची निर्दयी हत्या. आज भारती दुबे आणि दुर्वेश तिवारी हे तुरुंगाच्या मागे आहेत, तर अफरोज अजूनही पोलिसांच्या तावडीत सापडत नाहीये. मात्र या घटनेनं छत्रपती संभाजीनगर संपूर्ण हादरून गेले. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या या comment बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, अशाच घटनांसाठी किंवा इतर अपडेटसाठी Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.